मित्रांनो, 11 जानेवारी 1936 रोजी डिप्रेस्ड क्लास मिशन ऑफ इंडियाच्या परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रभावी भाषण केले. 11 जानेवारी 1950 रोजी परळ, मुंबई येथे शेड्यूल कास्ट फेडरेशनची मोठी सभा संपन्न झाली. या सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाषण केले. मित्रांनो, 12 जानेवारी 1936 रोजी अस्पृश्य युवक परिषद पुण्यामध्ये संपन्न झाली. 12 जानेवारी 1936 रोजी शीख धर्माच्या भजन कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहभागी झाले. 12 जानेवारी 1953 रोजी उस्मानिया विद्यापीठाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डिलीट ही मानद पदवी प्रदान करण्यात आली. 12 जानेवारी 1939 रोजी जय भीम या अभिवादनाचे जनक म्हणजेच बाबू हरदास एल एन यांचा वयाच्या 35व्या वर्षी क्षयरोगाने मृत्यू झाला.